नमस्कार. नवीन शैक्षणिक धोरण जे एफ वाय बी एला लागू झालंय त्यातला विषय जो आहे Tools and Techniques of the Spatial Analysis, क्षेत्रीय विश्लेषणाची साधने आणि तंत्रे. आता आजचा याच्यामध्ये आपण जो भाग बघणार आहोत तो आहे समोच्च रेषांचा छेद कसा काढायचा. मागच्या ह्याच्यात आपण समोच्च रेषा बघितल्या, मग त्या रेषांचा छेद कंटूर लाईन किंवा समोच्च रेषा किंवा त्याला सन्मित रेषा, उठाव दर्शक रेषा ज्या असतात, जमिनीच्या उंच सखलपणा दाखवण्यासाठी अत्यंत योग्य आधुनिक व योग उपयोग पद्धती आहे. जमिनीची प्रत्यक्ष मोजणी करून निरनिराळ्या ठिकाणी समुद्र सपाटीपासूनची उंची ठरविताना याचा वापर केला जातो. ही उंची नकाशावर योग्य ठिकाणी लिहितात, नंतर समान उंचीची ठिकाणे या रेषेने जोडली जातात. अशी समान उंचीची स्थळे जोडणाऱ्या रेषा म्हणजे समोच्च रेषा होय. थोडक्यात समुद्र सपाटीपासून समान उंचीवरती असलेल्या ठिकाणांना जोडणाऱ्या रेषांना समोच्च रेषा म्हणतात. समोच्च रेषाच्या साहाय्याने प्रदेशाच्या उंची सखलपणाची माहिती मिळते. तसेच प्रत्येक प्रदेशाचे उतार वेगवेगळ्या ठिकाणी उंची समजण्यास त्याची मदत होते. आता भूपृष्ठावरील विविध ठिकाणे निरनिराळ्या उंचीवर असल्याने या रेषा काढणे अवघड असते. दोन समोच्च रेषामधील उंचीचे अंतर व्हर्टिकल इंटरव्हल सर्वत्र सारखे असते. अंतर समोच्च रेषा कंटूर इंटरव्हल त्याला असे म्हणतात. भारतीय स्थलदर्शक स्थलमापन मापन नकाशात एक इंच एक मैल प्रमाणावर काढलेल्या नकाशात समोच्च रेषांचे पन्नास फुटाचे असते. एक इंचास दोन मैल या प्रमाणावर काढलेल्या रेषा रेषांतर शंभर फूट एक इंच चार मैल प्रमाणावर काढलेल्या नकाशात ज्या रेषांतर जे असतं दोनशे पन्नास फूट एक इंच सोळा मैल या प्रमाणावर जे नकाशे असतात त्यांना दशलक्ष नकाशे असे म्हणतात. काढलेल्या नकाशातील जे रेषांतर असतं, अंतर असतं देशामध्ये, ते एक हजार फूट असेही असू शकतं. तर यामध्ये समोच्च रेषा नकाशावरून उठावाचा छेद काढणे. मगाशी आपण समोच्च रेषा कशा काढायच्या हे आदल्या पीपी आदल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. हा, तर त्या त्याचा छेद कसा काढायचा, भूरूप कसं ओळखायचं हे फार महत्वाचं आहे. आता या ठिकाणी या समोच्च रेषा मिळालेल्या आहेत. त्या समोच्च रेषा ज्या आहेत त्या समोच्च रेषाचा जो डायग्राम आहे त्याच्यावरती एक पट्टी ठेवायची आणि आता ही समोच्च समोच्च रेषा आहे, या ठिकाणी ही समोच्च रेषा आहे, ही शंभर मीटरची समोच्च रेषा आहे. तर या ठिकाणी ह्या ज्या खुणा आहेत त्या आपण त्या तिथे शं समोच्च रेषेच्या खुणा, आता इथे शंभर मीटर आहे, इथे ही दोन ठिकाणी छेदले. मग ह्या ही कागदाची पट्टी आम्ही घेतलेली आहे इथे, ही कागदाची पट्टी समोच्च रेषावर आम्ही ठेवलेली आहे. ही कागदाची पट्टी घेतलेली आहे, ती समोच्च रेषांवर ठेवलेली आहे आणि त्याच्यावर खुणा केल्या. ही समोच्च रेषा इथे शंभरला छेदते, इथे शंभरला छेदते, दोनशेला छेदते, इथं तीनशेला छेदते, चारशे, पाचशे, जिथं छेदते तिथं ते ते बिंदू तिथे मार्क केलेले आहेत. आता हे मार्क केल्यानंतर ही जी पट्टी आहे ती आम्ही जमिनीवर एखादा भाग विशिष्ट पातळीवर जर उभा कापला तर जो कापलेला भाग दिसतो त्याला छेद किंवा क्रॉस सेक्शन असे म्हणतात, ऑर प्रोफाईल असं म्हटलं जातं. म्हणजेच उभ्या पातळीवर भूपृष्ठाचा उभा छेद कसा दिसेल यावरून भूपृष्ठाच्या उंच सखलपणाची स्पष्ट कल्पना येते. समोच्च रेषा नकाशावरून भूपृष्ठावर कोणत्या आकाराचा उभा छेद तयार करता येतो? म्हणजे वरील आकृतीत समोच्च रेषांतर शंभर मीटर आहे. नकाशा क्ष आणि य म्हणजे एक्स आणि वाय या दोन रेषेच्या रेषेवर उठाव रेषा काढलेल्या आहेत. म्हणजे एक्स वाय क्ष या व य या रेषेवर नकाशावरील भूपृष्ठाचा आकार किंवा उंचवटा उभा कापला तर तो कसा दिसेल हे आपण समजून घेऊ. यासाठी आकृती क्ष ही छेद रेषा काढली. ही छेद रेषा समोच्च रेषांना छेदून जाते. आता कागदाची पट्टीची आकृती दाखवल्याप्रमाणे जोड. ती कागदाची पट्टी वेगवेगळ्या उंचीच्या रेषा छेदते, तेथे खुणा करा व त्या उंचीचे आकडे लिहा, त्या पट्टीवर लिहा. म्हणजे या रेषेवर छेदबिंदू कागदाच्या पट्टीवर नोंद केले आणि ती पट्टी खुणांची पट्टी नकाशावर जास्तीत जास्त समोच्च रेषा आपण दाखवलं तर तिथे जास्तीत जास्त समोच्च रेषा सहाशे मीटरची आणि कमी आहे ती शंभर मीटरची. मी अगोदरच्या स्लाइड्स मध्ये हे दाखवलेलं आहे आपल्याला आणि त्याची थेरी इथे लिहिली आहे. तर पुढे आपण काय करायचंय तर ही समोच्च रेषा, ही पट्टी इथे एक चौकोन तयार करायचा आहे. आता हा चौकोन तयार केला इथे अशा प्रकारचा, तिथे ह्या दोन शंभर, त्याच्यानंतर दोन इथे शून्य, शंभर, दोनशे, तीनशे अशा या रेषा काढल्या आणि त्या पट्टीनुसार याच्यावर खुणा केल्या तर हे भूरूप आपल्याला तयार झालेलं पाहायला मिळतं. तर या समोच्च रेषाने भूरूप कसं तयार होतं हे आपल्या सहज लक्षात येऊ शकतं. आता का कागदी पट्टीवर खुणा केल्याला केल्यावर एक आलेखन कागद अंतर एकमेकाशी समांतर म्हणजे शंभर पासून सहाशे मीटरच्या आडव्या रेषा काढा. आकृतीत दाखवल्याप्रमाणे शंभर मीटर आलेख कागदावर पहिली आडवी रेषा असेल तिच्यावर एक्स वाय म्हणजे क्ष य छेदाची कागदपट्टी जोडा. क्ष य छेदाच्या कागदपट्टीवर उंची दर्शक खुणांचा आलेख कागदावर शंभर मीटरच्या आडव्या रेषांची नोंद करा.
या खुणा समुच्चय रेषांनी जितकी उंची दाखवतात तितक्या उंचीच्या त्या खुणा लंबरेषा काढा. व कागदपट्टीवर चारशे मीटरच्या खुणाचा बिंदू आलेख कागदावरील शंभर मीटर मीटर या पहिल्या रेषेवर जिथे छेदतो तेथे चारशे मीटर उंची दर्शवणाऱ्या लंबरेषा काढा. आता ह्या सर्व रेषा काढून झाल्यानंतर एकंदरीत आपल्याला सर्व भूरूप किंवा तयार केलेलं भूरूप आपल्याला वक्राकार पाहायला मिळतं. धन्यवाद.